आकाशवाणी, विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्ली कार स्फोटातील जीवितहानीबद्दल मंत्रिमंडळाचा शोकप्रस्ताव. गुजरात दहशतवादी कटासंदर्भात राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून 5 राज्यात छापे. द्विपक्षीय कराराअंतर्गत बोत्सवानाकडून भारताला 8 चित्त्यांचं हस्तांतरण होणार. गेल्या दशकभरात देशातल्या क्षयरुग्णांच्या संख्येत घट झाल्याचं जागतिक आरोग्य संघटनेचं निरीक्षण. आणि दृष्टीहीन महिलांच्या 20 षटकांच्या क्रिकेट सामन्यांच्या विश्वकरंडक स्पर्धेत भारताच्या संघाची ऑस्ट्रेलियावर मात. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळानं दिल्लीत झालेल्या कार स्फोटातील जीवितहानीबद्दल तीव्र शोक व्यक्त करणारा ठराव काल मंजूर केला. मंत्रिमंडळानं 2 मिनिटाचं मौन पाळलं. राष्ट्रीय सुरक्षा आणि प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षेसाठी सरकार कायमच वचनबद्ध असल्याचं आणि देशातल्या नागरिकांचं जीवन आणि कल्याण सुरक्षित करण्याच्या दृढ संकल्पाला मंत्रिमंडळानं पुन्हा एकदा मान्यता दिली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. मंत्रिमंडळानं या भयाण हल्ल्याचा निषेध करत या हिंसाचारात बळी पडलेल्या शोकग्रस्त कुटुंबांप्रती संवेदना व्यक्त केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या दहशतवादासंदर्भातल्या शून्य सहिष्णुता धोरणाचा पुनरुच्चार केला. या घटनेची चौकशी अत्यंत तत्परतेनं आणि कुशल पद्धतीनं केली जावी असे निर्देशही मंत्रिमंडळानं दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूतानच्या दौऱ्यावरून दिल्लीत परत आल्यावर लगेचच कार स्फोटातील जखमींची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला, तसंच रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर समाजमाध्यमांवरील संदेशातून त्यांनी हा कट रचणाऱ्या दोषींना शिक्षा होईल असं म्हटलं आहे. दरम्यान उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथं एक लाल रंगाची संशयित चारचाकी स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. दिल्ली कार स्फोटामध्ये सामील असल्याच्या संशयावरून खांडवली गावानजीक लावलेली ही कार पोलिसांनी ताब्यात घेतली. पोलिसांनी काल दिल्लीतील सर्व पोलीस स्थानकं, सीमा तपासणी नाके तसंच हरियाणा, उत्तर प्रदेश पोलिसांसाठी दक्षतेचा इशारा जारी केला आहे. प्रतिबंधित दहशतवादी संघटना अल कायदानं रचलेल्या गुजरात दहशतवादी कट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल 5 राज्यातील 10 ठिकाणांवर छापे घातले. पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मेघालय, हरियाणा आणि गुजरात या राज्यातील निवडक ठिकाणी हे छापे घातले. या प्रकरणात बेकायदा बांगलादेश निर्वासितांचा सहभाग आहे. तपास यंत्रणेनं जारी केलेल्या निवेदनात छाप्यांदरम्यान अनेक डिजिटल उपकरणं आणि गुन्हेगारीशी निगडीत कागदपत्रं जप्त करण्यात आले असून न्यायवैद्यक विश्लेषणासाठी पाठवण्यात आल्याचं म्हटलं आहे.
प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत भारतातील चित्त्यांची संख्या वाढवण्यासाठी बोत्सवाना आज 8 चित्ते भारताला हस्तांतरित करणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि बोत्सवानाचे राष्ट्रपती डुमा बोको यांच्यातील द्विपक्षीय चर्चेच्या अखेरीस संयुक्त पत्रकार परिषदेत काल ही घोषणा करण्यात आली. दोन्ही देशांमधील वन्यजीव संवर्धनात द्विपक्षीय सहकार्याचा एक नवीन अध्याय यातून सुरू होत आहे. बोत्सवानाच्या पाठिंबाबद्दल आभार मानताना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारत या चित्त्यांची चांगली काळजी घेईल असं सांगितलं. दरम्यान दोन्ही राष्ट्रपतींच्या द्विपक्षीय चर्चेनंतर आरोग्य सेवा आणि औषध निर्माण क्षेत्रातील सामंजस्य करार करण्यात आले. भारतानं बोत्सवानाला HIV वरील उपचारांसाठी ARV औषधं पुरवण्याची घोषणा देखील केली होती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बोत्सवानाच्या संसद सदस्यांना संबोधित केलं आणि एका हिरे व्यापार कंपनीलाही भेट दिली. राष्ट्रपती मुर्मू बोत्सवानातील भारतीय समुदायाच्या सदस्यांशी आज संवाद साधणार आहेत. त्यानंतर त्या मायदेशी परततील. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी G7 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत ऊर्जा सुरक्षा आणि दुर्मिळ महत्वाच्या खनिजांसंबंधीच्या संपर्क सत्रात सहभाग घेत भारताचा दृष्टिकोन विशद केला. या बैठकीत सहभागी होण्यासाठी परराष्ट्र मंत्री कॅनडाच्या दौऱ्यावर गेले आहेत. भारताचा दृष्टिकोन स्पष्ट करताना या दोन्हींवरील अवलंबित्व कमी करणं, अंदाज क्षमता आणि लवचिकता निर्माण करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय सहकार्य हाच एकमेव मार्ग असून भारत आंतरराष्ट्रीय भागीदार देशांसमवेत रचनात्मक कार्य करण्यास तयार असल्याचं त्यांनी नमूद केलं. तत्पूर्वी जयशंकर सागरी सुरक्षा आणि समृद्धी याविषयीच्या दुसऱ्या सत्रातही सहभागी झाले होते. महासागर दृष्टिकोन, हिंद प्रशांत सहकार्य आणि देशांतर्गत बंदर नेतृत्व विकासाच्या माध्यमातून सागरी सुरक्षेविषयीचा भारताचा दृष्टिकोन त्यांनी अधोरेखित केला. ईशान्येकडील राज्यांसाठीच्या 13व्या आंतरराष्ट्रीय पर्यटन प्रदर्शनाचं उद्घाटन सिक्कीममध्ये केंद्रीय पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांच्या हस्ते आज होणार आहे. 4 दिवसांच्या या प्रदर्शनामधून ईशान्येकडील राज्यांची पर्यटन क्षमता प्रदर्शित होईल असं पर्यटन मंत्रालयानं म्हटलं आहे. शाश्वत आणि सर्वसमावेशक पर्यटनाला प्रोत्साहन देताना या राज्यांमधील निसर्ग सौंदर्य, सांस्कृतिक विविधता आणि साहसी पर्यटनाच्या संधी देखील अधोरेखित केल्या जातील. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. देशात गेल्या दशकभरात क्षयरुग्णांच्या संख्येत 21 टक्क्यांनी घट झाली असून ती जागतिक 12 टक्क्यांच्या सरासरीपेक्षा जवळपास दुप्पट असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या जागतिक क्षयरोग अहवाल 2025 मध्ये नमूद करण्यात आलं आहे. देशातील क्षयरुग्णांचं प्रमाण 2015मध्ये प्रतिलाख 237 होतं, तर 2024 मध्ये ते प्रतिलाख 187 झालं आहे. आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे की देशांतर्गत सुधारित रुग्ण शोधण्याच्या दृष्टिकोनामुळे निदान आणि उपचारांची व्याप्ती वाढली आहे. त्यामुळे बहुऔषध प्रतिरोधक क्षयरुग्णांमध्ये लक्षणीय वाढ झाली नाही.
तसंच क्षयरोगामुळे होणाऱ्या मृत्यूदरातही घट झाली असून 2015मध्ये मृत्यूदर प्रतिलाख 28 होता, तो गेल्या वर्षी प्रतिलाख 21 झाला आहे. देशातून क्षयरोगाचं उच्चाटन करण्यासाठी क्षयरोगमुक्त भारत अभियान, निक्षय पोषण योजनांसारखे विविध उपक्रम सरकार राबवत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं निर्यातदारांसाठीच्या नवीन पतहमी योजनाला मंजुरी दिली आहे. यामुळे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातल्या निर्यातदारांना 100% पतपुरवठा हमी मिळेल. ही योजना 20,000 कोटी रुपयांपर्यंतचं अतिरिक्त कर्ज प्रदान करेल, तसंच पैशांची उपलब्धता बळकट करेल. भारताची जागतिक स्पर्धात्मकता वृद्धिंगत होईल. दिल्लीत केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळाच्या निर्णयांविषयी माध्यमांना माहिती दिली. याशिवाय मंत्रिमंडळानं सीझियम, ग्रेफाईट, रुबिडियम आणि झिर्कोनियम यांसारख्या प्रमुख खनिजांसाठी रॉयल्टी दरांमध्ये सुधारणा केली आहे. त्यामुळे खनिजांच्या क्षेत्राच्या लिलावाला प्रोत्साहन मिळेल आणि काही महत्त्वाच्या खनिजांचं देशांतर्गत उत्पादन वाढून आयात कमी होईल. पुरवठा साखळीतील अडचणी कमी होतील आणि भारतात अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होतील. याच बैठकीत 25,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या निर्यात प्रोत्साहन अभियानालाही मंजुरी मिळाली. पुढील वर्षाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात भारताची निर्यात स्पर्धात्मकता बळकट करण्यासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसह निर्यातदार कामगार केंद्रित क्षेत्रांसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. बिहारमधील विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या सकाळी 8 वाजल्यापासून होणार आहे. 38 जिल्ह्यांमधील 46 मतमोजणी केंद्रांवर मतमोजणी केली जाईल. नमुना 17 क आणि ईव्हीएम डेटा जुळत नसल्यास आणि मॉक पोल डेटा चुकून मिटवला गेला नाही तिथं व्हीव्हीपॅट मोजणी अनिवार्य करण्याचे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात 37 कोटी मोजणी अर्ज वितरित केल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. या टप्प्यात 51 कोटी मतदार सहभागी होणार असून आतापर्यंत 70% अर्ज वितरित झाले आहेत. या टप्प्यात 9 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेश सहभागी आहेत. उत्तर गाझामध्ये मानवतावादी मदत ट्रकना परवानगी देण्यासाठी झिकिम फाटक पुन्हा उघडलं असल्याची माहिती इस्रायलनं दिली आहे. इस्रायलकडून कडक तपासणी आणि निर्बंधांमुळे गाझाला मदत पोहोचवण्यात अडथळा निर्माण झाला आहे, असं मानवतावादी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मदतीचे ट्रक गाझामध्ये प्रवेश केल्यानंतरही पायाभूत सुविधा नसल्यानं लुटमारीच्या धोक्यामुळे लोकांपर्यंत वस्तूंचा पुरवठा वितरित करणं कठीण झालं आहे. दृष्टीहीन महिलांच्या 20 षटकांच्या क्रिकेट सामन्यांच्या विश्वकरंडक स्पर्धेत काल भारतीय संघानं ऑस्ट्रेलियाच्या संघावर 209 धावांनी विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघानं 292 धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या संघाला मात्र 20 षटकात सर्व गडी बाद 83 धावाच करता आल्या. भारतातर्फे कर्णधार दीपिकानं 58 चेंडूत 91 धावा केल्या. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
दिल्ली कार स्फोटातील जीवितहानीबद्दल मंत्रिमंडळाचा शोकप्रस्ताव. गुजरात दहशतवादी कटासंदर्भात राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून 5 राज्यात छापे. द्विपक्षीय कराराअंतर्गत बोत्सवानाकडून भारताला 8 चित्त्यांचं हस्तांतरण होणार. गेल्या दशकभरात देशातल्या क्षयरुग्णांच्या संख्येत घट झाल्याचं जागतिक आरोग्य संघटनेचं निरीक्षण. आणि दृष्टीहीन महिलांच्या 20 षटकांच्या क्रिकेट सामन्यांच्या विश्वकरंडक स्पर्धेत भारतीय संघाची ऑस्ट्रेलियावर मात. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.